मंडळी, 2025 यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्साहाचा रंग, अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्या कारणामुळे यंदा हळद लावायची का नाही अशा अनेक शंका मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू निषिद्ध आहेत आणि कोणत्या नाहीत याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हिंदू पंचांगानुसार हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूप महत्त्व असते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. शिवाय पूजेसाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का असे अनेक प्रश्न महिलांना पडले आहेत. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी नेसता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. संक्रांती यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. यावेळी 2025 मध्ये मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारीलाच ठेवला जाईल, जेव्हा सूर्य सकाळी 8:41 मकर राशीत प्रवेश करेल. स्थानिक वेळेनुसार वेळेत फरक असेल.
जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मंडळी, शनिदेव मकर आणि कुंभ राशीचे स्वामी आहेत. शनिदेवाचे वडील सूर्यदेव. सूर्यदेव आपला मुलगा शनीच्या घरी जातो. हा सण पिता पुत्राच्या अनोख्या मिलनाशी जोडलेला आहे. यावर्षी मकर संक्रांतीचे मुख्य वाहन व्याघ्र म्हणजे वाघ आणि दुय्यम वाहन अश्व म्हणजे घोडा असेल. मकर संक्रांतीचा प्रभाव धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या वाहनाचा समाज आणि निसर्गावर विशेष प्रभाव पडतो. वाघाच्या वाहनाच्या उपस्थितीमुळे यंदा सोने, चांदी, तांदूळ, दूध, डाळी आदींच्या किमती वाढू शकतात. तसेच राजाच्या विरोधाची भावना वाढू शकते. पुजारी वर्ग, भिक्षू आणि जनतेला त्रास होऊ शकतो. भ्रष्टाचार वाढून देशाच्या कर्जात वाढ होण्याची शक्यता असते. मंडळी, पण देशभरात सर्वच ठिकाणी हा सण सकारात्मक मानला गेलेला आहे. वाईटावर सत्याचा विजय, नव्याची सुरुवात, संक्रमणाचा जल्लोष, कृषी संस्कृतीतील समर्पण भाव याच अर्थाने सण साजरा करण्यात येतो. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने केवळ महाराष्ट्रातच नाही, विशेषतः मराठी संस्कृतीत काही नकारात्मक समजुती पाहायला मिळतात. मकर संक्रांत सणाशी संबंधित म्हण आपल्याकडे सर्वसाधारणपणे प्रचलित आहे, ती म्हणजे संक्रांत येणं. या म्हणीचा अर्थ आपल्यावर एखादं संकट येणं अशा अर्थाने घेतला जातो. त्यामधील माहितीनुसार सूर्याच्या मकर संक्रमणाने संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 बाहू असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी संक्रासुराची हत्या केली होती. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण वगैरे गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि त्या भावी घटनांचा सूचक मानल्या जातात. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून येते, दुसऱ्या दिशेला जाते व त्यावेळी तिसऱ्या दिशेकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती जिकडे जाते व पाहते तिकडे संकट कोसळते. त्यामुळे संक्रांत येणे म्हणजे संकट येणे असा वाक्यप्रचार रूढ झाला आहे. तिने ज्या वस्तू घेतलेल्या असतात त्या नष्ट वा महाग होतात अशीही समजूत आहे. पंचांगात तिचे चित्र दिलेले असते, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी शुभ कार्य करत नाहीत. मकर संक्रांतीविषयी Sankranti Devi, त्यांचं वाहन, त्यांची दिशा याच्याविषयी अनेक आख्यायिका आहेत. कोणत्याही गोष्टीचं दैवतीकरण करणं, त्या इतर गोष्टींशी जोडून दाखले देणं ही पद्धत भारतीय उपखंडात फार पूर्वीपासूनच आहे. मुळात सूर्याचं धनु राशीतून मकर राशीत संक्रमण यासाठी हा सण साजरा केला जातो. पण या म्हणीमुळे संक्रांत येणं याला वेगळा अर्थ झाला आहे. त्याला आर्यन संस्कृतीतील कर्मकांडाची बाजू असू शकते. याउलट कृषीजन संस्कृतीतील मांडणीप्रमाणे संक्रांत म्हणजे भोगी, धनधान्य अर्पण करणं या गोष्टीचा समावेश आहे. मंडळी, पंचांगकर्ते आणि खगोलशास्त्र अभ्यासक संक्रांत अशुभ असल्याचं पूर्णपणे फेटाळून लावलं.
ते म्हणतात, मकर संक्रांतीपासून दिवस मोठा रात्र लहान होऊ लागते. दिवस मोठा होणं ही वाईट नसून चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे. प्राचीन काळी विद्युत दिवे नव्हते, त्यावेळी दिनमान मोठे होत गेल्याने अधिक वेळ कामे करता येतात, म्हणून मकर संक्रांती हा गोड सण म्हणून मानला जात होता. मंडळी, संक्रांती देवीने पहिल्या दिवशी संक्रासूर, दुसऱ्या दिवशी किंक्रासूर राक्षसाला ठार मारले असे प्राचीन कथेत सांगितलं गेलं आहे. संक्रांती देवीने जर राक्षसांना ठार मारलं तर ते वाईट कसं असेल? हा सत्याचा विजय आहे, ही तर चांगलीच गोष्ट आहे. मंडळी, हिंदू सण उत्सवांची रचना अतिशय प्राचीन काळी करण्यात आली आहे. त्या काळी आजच्यासारखी भौतिक साधने उपलब्ध नव्हती. शेतीप्रधान संस्कृती तसंच लोकसंख्याही कमी होती. प्रवास, दळणवळणाची साधनेही आतासारखी नव्हती. त्या काळी शरीराचं, मनाचं आरोग्य चांगलं ठेवणं हाच उद्देश सण उत्सवांची रचना करण्यामागे होता. ऋतूंप्रमाणे आहारात बदल केला तर शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. शेतीच्या कामांच्या वेळापत्रकानुसार तसंच ऋतूंवर आधारित हे गणित असतं. त्यामुळे वरील सर्व गोष्टींचा विचार करता चांगली गोष्ट झाली त्यावेळी संक्रांत आली असा शब्दप्रयोग व्हावा. पूर्वीचं संकट येणं हा अर्थ रद्द करून संक्रांत येणं याची नवी व्याख्या व्हायला हवी.